भारतीय स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा करताना राज्याच्या सर्वांगीण विकासात महत्त्वाचं क्षेत्र असणाऱ्या ऊर्जा विभागाची भूमिका मोलाची असणार आहे. त्यामुळे ऊर्जा विभागाच्या तीनही कंपन्यांनी ऊर्जा क्षेत्रातील पायाभूत विकासाचा सन दोन हजार पस्तीस पर्यंतचा एकत्रित रोडमॅप पुढील तीन महिन्यात सादर करण्याचे निर्देश उपमुख्यमंत्री तथा ऊर्जामंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले. सह्याद्री अतिथीगृहात उपमुख्यमंत्री फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली महाराष्ट्र राज्य वीज मंडळाच्या सूत्रधारी कंपनीच्या तीनही संचालक मंडळाची बैठक झाली. त्यावेळी उपमुख्यमंत्री फडणवीस बोलत होते. या बैठकीला प्रधान सचिव तथा महावितरणचे व्यवस्थापकीय संचालक लोकेश चंद्रा, उपमुख्यमंत्र्यांचे सचिव डॉक्टर श्रीकर परदेशी, महानिर्मितीचे व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर पी अन्बलगन, महापारेषणचे व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर संजीव कुमार, स्वतंत्र संचालक विश्वास पाठक उपस्थित होते. राज्यात औद्योगिक क्षेत्रात मोठ्या प्रमाणात गुंतवणूक वाढणार आहे हे सांगून फडणवीस म्हणाले, महाजेनकोनं सर्व अंगानं ऊर्जा निर्मिती वाढवण्यासाठी अधिक वेगानं काम करणं आवश्यक आहे. कोराडी, पारस व इतर ठिकाणी ऊर्जा निर्मिती वाढवण्यासाठी व्यवहार्यता तपासावी. आपल्याला निरंतर आणि गुणवत्तापूर्ण वीज कशी देता येईल याचं नियोजन आणि अंमलबजावणी करणं महत्त्वाचं आहे. औद्योगिक क्षेत्रातील यंत्र ही खूप महागडी व जास्त वीज घेणारी असतात, त्यामुळे त्यांना अखंडित वीज पुरवठा करणं आवश्यक ठरतं, अन्यथा ही यंत्रे निकामी होतात. त्याचबरोबर भूमिगत वितरण प्रणाली करण्यावर भर द्यावा. प्रथम पंचवीस टक्के भूमिगत प्रणाली करून त्याचा अभ्यास करावा. वितरण खर्च किती वाढतो, वीज गळती किती कमी होते याचा अभ्यास करून त्या अनुषंगानं नियोजन करावे. जादा भार असणाऱ्या वितरण वाहिन्या कमी करण्यासाठी दीर्घकालीन आणि कालबद्ध योजना आखावी. त्याचबरोबर असुरक्षित विद्युत ढाचे दूर करण्यासाठी सी एस आर निधी वापरावा, जेणेकरून यामुळे होणारे मृत्यू कमी करता येतील, असंही उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी सांगितलं.